प्रसाद त्या ताटलीत राहून गेला. तुम्ही ताटल्या म्हणता का काय, का थाळ्या म्हणता? बोला ना मावशाहो. त्या ताटल्यांमध्ये तो प्रसाद राहिला आणि त्या दोन्ही बाया घरी घेऊन गेल्या त्या ताटल्या. पण त्या बिचाऱ्या गोळ्या बाबड्या होत्या. आज सत्य घटना आहे बरं काही, खोटं नाही, काहीच नाही इकडं खोटं. त्या ताटल्या घरी घेऊन गेल्या. त्यांना वाटलं हा प्रसाद कसा टाकू, नवीनच पालखी येईल बाळूमामाची तुमच्या गावासारखी. रात्रीचे बारा वाजले. एक बाईचा नवरा म्हणे ताटली कुठून आणली? अहो म्हणे बाळूमामा तेडून आणली. तू म्हणे कशाला आणली? म्हणे हा प्रसाद घेऊन आली. दुसरीचा नवरा म्हण प्रसाद खाला का तू? भरपूर खाला म्हण, भरपूर खाल्ला म्हण. पण त्या ताटल्यांचा मामाने चमत्कार कसा केला बघा. तो प्रसाद खाला, घरी जाऊन खाला, परत पोटभर खाऊन घेतला. कारण महिलांना असं वाटतं, काही पुरुषांना असं वाटतं हा देव खाऊन घेऊ का पिऊन घेऊ, का तुम्हाला वाटत आहे? मी म्हणतो बाळूमामाला कवा जाईल तिकडं, घरी गेलं का असं वाटतं बाळूमामाला कवा जाईल, इकडं आलं का घरचा तुमचा रोग सुरू होतो. बाळूमामाला असं वाटतं चला दोन दिवस आलो, चार दिवस आलो, चला घरी. म्हणून त्या बायांनी ज्या ताटल्या घेऊन गेल्या घरी, बारा वाजले रात्रीचे. तुमच्या घरी रॅक आहे का भांड्यांच्या? नाही. मग तसं त्यांच्या घरी रॅक होती. त्या रॅकवर ना त्या भांड्याने खा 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 वाजायच्या. ते बाईला वाटलं मा घरात उंदरं कसे काय आले, मांजरं कसे काय आले. त्या दुसरीच्या घरी भांडे वाजायचे. तिच्या नवऱ्याला म्हणायचे अहो उठा ना, हो उठा, मांजर आली वाटतं घरात. त्या मांजराला काय झालं म्हणजे असा अनुभव त्यांनी सांगितले बरं का, म्हणून आम्ही सांगतो. असं दोघींच्या घरामध्ये पहाटे चार पाच वाजेपर्यंत ते भांडे वाजत होते. त्यांनी विचार केला त्या दोघींनी बी, दोघी सकाळी पहाटे एकमेकीला भेटाय गेल्या. अगं म्हण मा घरात रात्री ना तिच्या ताटल्या वाजत होत्या. अगं बघ तू काय सांगती, माझा नवरा मलाच देत होता, शिवीगाळ करीत होता, तू बाळूमामाची ताटली आणलीच कशाला? ती म्हण माझ्या घरात भांडे वाजायचे. त्या उठल्या दोघी बी पालखीवर आल्या. इकडं जे मेन माणसं त्यांना सांगू लागले, म्हण आमच्याकडून चूक झाली मामा, का या ताटल्या आम्ही घरी घेऊन गेलो, पण त्या रातभर वाजत होत्या. मग ते पालखीवरले माणसं म्हण नवस घ्या मामा पुढं. त्यांनी एक एक डझन ताटल्या आणून दिल्या. म्हणजे असा अनुभव आहे मामाचा.